काही काम असतील त्यांची, त्यांची काही शंका असतील, त्यांची काही भीती असतील, हे सगळं दूर करण्यात हा बजरंगबलीच्या ताकदीने आपल्याला नक्की यश मिळेल, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद साहेब.
ओळख नाही देऊ शकले, अरे केली फोडाफोडी, ना किल्ला हलवू शकले, गद्दारांना संपवणे.
येथे शिवसेनेचे शिवसेना नेते, त्याचप्रमाणे युवा सेना प्रमुख, सर्वात तरुण नेतृत्व माननीय आदित्य ठाकरे साहेब यांच्या शुभ हस्ते या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होणार आहे. आता काही क्षणातच आदित्य साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे. सर्व जोगेश्वरीतील शिवसेनेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे सर्व शिवसैनिक, महिला, पुरुष, जोगेश्वरीतील नागरिक, संलग्न संस्था, युवा सेना, व्यापार विभाग, भारतीय विद्यार्थी सेना, ग्राहक संरक्षण कक्ष या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. काही क्षणामध्येच आपण या कार्यालयाचं औपचारिक उद्घाटन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे शिवसेना नेते तसेच युवा सेना प्रमुख आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात लोकप्रिय तरुण असं नेतृत्व माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. प्रकल्प आहेत, त्याचप्रमाणे अनेक योजना, अनेक प्रकल्प इथे रखडलेले आहेत आणि त्या रखडलेल्या प्रकल्पांना मार्गी लावण्यासाठी माननीय आमदार अनंत उर्फ बाळा नर यांची कामाची घोडदौड चालू आहे. आणि आपण पाहता आहातच की जोगेश्वरीमध्ये आमूलाग्र असा बदल झालेला आहे आणि सर्व श्रेय श्रीयुत आमदार बाळासाहेब नर यांचंच आहे. आणि सर्व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, महिला, पुरुष त्यांच्या मागे ठामपणे उभे आहेत आणि सर्वांना मिळून या जोगेश्वरीचा विकास करायचा आहे, जोगेश्वरीची घोडदौड करायची आहे. लोकांची गाराणी असतील, या जोगेश्वरीमध्ये अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. या आपण बघतो 8-10 वर्षामध्ये अनेक लोक त्रस्त आहेत, लोकांना घरं मिळत नाही आहेत, भाडी मिळत नाही आहेत. अशा वेळेला लोकांना या दिलासा देण्याचा प्रयत्न या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी, त्याचप्रमाणे मतदारांनी या ठिकाणी आपली गाराणी जरूर घेऊन यावी. आपलं काम नक्कीच होईल, कारण शिवसेनेचा हा इतिहास आहे की शिवसेना शाखेमध्ये येणारा कुठलाही नागरिक रिक्त हाताने परत जात नाही, त्याला न्याय मिळतोच. हा शिवसेनेचा इतिहास आहे. त्यामुळे या ठिकाणी या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करत असताना आम्हाला जोगेश्वरी विधानसभेला खूपच अभिमानास्पद ही गोष्ट आहे आणि लोकांना सुविधा उपलब्ध होणार आहे.
मालूम है मुझे, लेकिन मैं जस्ट।
काय नाही, इलेक्शन बघितलं तर हैराण झाला. टायपिंग पण.